नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
हा दादा, बोला ना.
अहो, का माझ्या मागे लागला तुम्ही?
हॅलो.
मॅडम?
हा दादा, बोला ना.
अहो, का माझ्या मागे लागला तुम्ही?
अहो दादा, मी तुमच्या माग लागलेलीच नाहीये.
नाही नाही, प्लीज असं नका करू ना. मला तुम्ही माझ्या इलेक्शन मध्ये त्रास दिला, मी सहन केलं. आता हे कसले समर्थ भारतमध्ये काय लिहितात?
अहो ऐका ना, ऐका.
ऐका ना, माझं ऐका.
हा हा, बोला.
काय कारण काय आहे? त्याच्या माझ्या पोस्टमध्ये एखाद्याचा फोटो नाही टाकला.
हा.
कुठल्या पोस्टमध्ये माझा फोटो आहे? कोणाच्याच इज्जत काय नसतं ना. हे प्रत्येकाचं वैयक्तिक आहे ना.
ना अहो दादा, ऐका ना.
अहो अहो नका ना, तुम्ही दुसऱ्याची सुपारी घेतली, मला का बदनाम करता मध्ये?
कोणाची सुपारी घेतली?
मग हे कशासाठी लिहिलंय हे? माझ्याशी चर्चा करायची ना माझ्याशी.
अहो दादा सगळ्या अहो दादा, ह्या सगळ्या चर्चा आहेत.
अहो, कसल्या चर्चा? तुमच्या तुमच्यामध्ये, तुमच्या पठाण आणि तुमच्या दोघांमधले चर्चा म्हणजे काय पब्लिक झालं का?
अहो दादा, तशा चर्चा नाहीये. तुम्ही बाहेर जाऊन तुमच्याच कार्यकर्त्यांच्या चर्चा.
तुमच्या फक्त तो पठाण आणि पठाण आणि तू दोघांमध्ये चर्चा करता आणि ते पब्लिक करता का मग?
असं नाहीये.
मग तसंच आहे ना, दुसरं कोणाची चर्चा नाहीये.
अहो दादा तू
कुणीही कोणालाही कोणालाही फुरसत नाही चर्चा करायला. माझं ऐक जरा, मेहरबानी करा.
हा.
तुम्हाला स्वातंत्र्य आहे, प्रेस आहे, सगळे आहे, सगळे, म्हणून कोणाचं आयुष्य बर्बाद करणार का?
अहो दादा, याच्यात आयुष्य बरबाद करायचा काही विषयच नाहीये.
शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही सुपारी घेतलेली मला उठवायचं. मला एकदा पराभव केला, तुमचं समाधान झालं नाही का?
अहो दादा, तसं गोष्टच नाहीये. मी तुमच्या
अहो, तशीच गोष्ट आहे ना. मला आता सगळं जग माहिती आहे, सगळ्या जगामध्ये चर्चा आहे, फार अख्ख्या शिरूर लोकसभा नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की तुम्ही दोघांनी मिळून मला बदनाम केलंय.
अहो दादा, गैरसमज करून घेऊच नका तुम्ही.
अहो बावी बाई, मला मला सांग जरा तू, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा तुमच्या दोघांची
मी मागच्या वेळेस कशाबाबत?
की मला तुम्ही हे केलंय, बदनाम केलंय.
नाही नाही दादा, असं नाहीये. मी चुकून
इलेक्शन मध्ये तुम्ही सुपारी घेतली आणि मला बदनाम केलं, मला पाडण्यामध्ये तुमचा मोठा सहभाग आहे. आता झालं झालं ते ते झालं, मी ते मान्य केलं.
नाही दादा.
पण आता ही माझ्या पोस्टमध्ये ऐका ना, तुम्हाला काय करायचं माझ्या पोस्टमध्ये याचा फोटो नाही म्हणून काय तुमच्या पोटात दुखायला लागलं?
तुमच्या अहो दादा, तुमच्या लोकांनी ऐका ना दोन मिनिटं. आमच्या पोटात नाही दुखायला लागलं दादा. एक
काही चर्चा नाही आहे तुमच्या दोघांमध्ये. चर्चा म्हटलं ती चर्चा होते का?
अहो दादा, तुमच्या लोकांनी
तुमच्या आपसामध्ये तुम्ही दोघं बसून एकमेकांमध्ये चर्चा करता, आज याचीच याचं आज याची सुपारी घ्यायची आणि याला पाडायचं, आणि असं करून तुम्ही दोघांनी ठरवलं म्हणजे काय पत्रकारिता होते का?
अजिबात नाही. अजिबात नाही दादा, असं काहीच नाहीये. तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे ती. आम्ही आमच्या मनाने आ- नाही.
अजिबात नाही, माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यामध्ये नाही.
मी तुम्हाला नावं देते हवं तर, मी असं म्हणतच नाही.
अजिबात नाव देऊ नको, मला माहिती आहे माझा कुठलाही कार्यकर्ता असं नाहीये. कृपा करा, थांबवा हे, थांबवा.
हा.
ठीक.
थांबवा.
भेट ठीक आहे, चालेल, मी तुम्हाला भेटून तुम्हाला सगळी चर्चा सांग.
अजिबात मला भेटायचं कारण नाही, पण हे घाणेरडं असं इतकं नीच प्रकार करू नका.
दादा, तुम्ही हे कोणत्या ह्याला जाऊन बोलतायत? माझ्याकडे रे- अहो दादा, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, तुमचे कार्यकर्ते बोलतायत म्हणून मी हे केलेलं आहे.
किती घाणेरडं, किती काय नाही नाही हा एकदम हे हा असा निर्लज्जपणा करू नका.
हे घाणेरडं वगैरे ऐका, हे
पत्रकारिता घाणेरडा आहे की एकदम एकदम नीच घाणेरडा प्रकार आहे हा. असं करत जाऊ नका परत.
हे असं मी मला हे अशी भाषा पण वापरू नका दादा तुम्ही.
मग तुम्ही काही करू शकता.
हे घाणेरडं आणि हे नीच आणि हे काय बोलताय तुम्ही?
आम्ही मग नीच पडलं नाही तर काय आहे?
हे एका माजी खासदाराला न शोभणारं वाक्य बोलतायत दादा तुम्ही.
असू द्या, म्हणजे तुम्ही काय कोणावर काय करणार का? तुम्हाला स्वातंत्र्य काही करायचं, कोणाचे आयुष्य बर्बाद करायचं असू दे ना.
माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि ऑडिओ रेकॉर्डिंग तुमच्या कार्यकर्त्यांचे आहेत म्हणून मी छापले. मी तुम्हाला परत एकदा सांगते ते.
काही नाही, कुठलाही कार्यकर्ता असा कोणीही मोकळा नाही आंबेगाव तालुक्यामध्ये, कुणीही नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मी वेळ आल्यावर ते सगळं हे करते. आणि तुम्ही आज जे बोललात ना ते चुकीचं बोललात दादा.
नाही नाही, मला हे अशा प्रकारे अशा अशा प्रकारे असं परत करू नको. मी तुला स्पष्ट सांगतो, मला माझ्यावर असं काय केलं नाही, मी तुझं काय कर तुला कॉन्ट्रॅक्ट दिलं नाही इलेक्शनला म्हणून माझा असं बदला घेते काय?
असं नाहीये. असं मी तुम्हाला मी त्याच्यानंतर पण दोन तीन वेळा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या लोकांनी मला तुमच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही. मला तुमचा
असं नको करू, असं करू नको, असं नका करू. एखाद्याचा मला सांग, थोडा तरी विचार करणार ना. लिहिताय ना तुम्ही पत्रकारितेमध्ये, मीडियामध्ये आहे ना, एखाद्याच्या पोस्टमध्ये एखाद्याचा फोटो नसेल तर एवढी मोठी बातमी होते का कधी?
अहो दादा, तुम्ही तुम्हाला तेच सांगते, भेटून आपण चर्चा करू. माझ्याकडे ते सगळे डिटेल्स आहेत. मी अशीच बातमी कशी करेल, तुम्हीच मला सांगा.
शंभर टक्के काही चर्चा नाही, काही नाही. मला पूर्ण खात्री आहे माझ्या कार्यकर्त्यांची.
अहो दादा, मग मी तुम्हाला तेच सांगते की मी तुम्हाला भेटून चर्चा करून मी तुम्हाला त्याच्यानंतर सुद्धा मी एकदा कॉल केलेला आहे दादा.
नाही ना, मग माझ्याशी चर्चा माझ्याशी चर्चा करायला पाहिजे होती की नाही?
त्याच्यानंतर मी तुम्हाला फोन सुद्धा, आपलं जेव्हा बोलणं पण नाही, तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी पण मी तुम्हाला फोन केला होता.
नाही ते जाऊ दे, तो विषय नाही.
हम्म.
ते मला माहिती आहे तुमचं काय चाललंय ते, कसं काय चाललंय ते, पण असं करू नको, माझ्याशी नका खेळ करू.
नाही नाही, तुम मी तुम्हाला तेच सांगते, तुमचे का तुमच्या कार्यकर्त्यांनी अनेक गोष्टी आहेत ना.
माझ्याशी काय माझ्या माझ्या काय नाही, माझे कार्यकर्ते कार्यकर्ते काही करू नको. कोणाला फुरसत नाही पडली तुमच्या दोघांच्या नादी लागायला? कोणाला फुरसत पडली बरं तुला फोन करून सांगायला हे करा ते करा म्हणून?
फोन नाही, भेटून चर्चा झाली. मी तुम्हाला तेच सांगते फोनवरती.
कोणाला कोणाला फुरसत नाही. माझे कुठले माझे कुठलेही कार्यकर्ते नाही.
ठीक आहे, चालेल.
पुन्हा एकदा मी सांगतो, विनंती करतो, पुन्हा एकदा विनंती करतो, असं आमच्या नादी लागू नका आणि कोणाचे आयुष्य पैशासाठी बर्बाद करू नका.
आम्ही पैशासाठी काही कोणाचं बरबाद केलेलं नाहीये.
उठू नका कोणाला. एक तर एक तर मला माझ्या पराभवामध्ये तुझा सिंहाचा वाटा आहे, त्यात आता मान्य केलं मी, पण आता अजून परत त्याला दुसरी सुपारी घेऊन त्याला विजय करायचा म्हणून याला पडायचं असं नका करू.
मी तसं काहीही केलेलं नाहीये. मी पर
याच्यात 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 तुमच्या आयुष्याला कधी बरकत येणार नाही. तुम्हाला पैसे मिळाले तरी बरकत येणार नाही. परमेश्वर वरून पाहतोय.
पाहू द्या, पण मी तुम्हाला परत एकदा सांगते, मी काहीही केलेलं नाहीये आणि तुम्ही आज जी भाषा वापरली ना दादा, ती आज म्हणजे मला तर अजिबातच आवडली नाहीये. माझ्या मनात मी काहीही केलेलं नाहीये.
तुम्हाला करायला आवडतं आणि मी भाषा वापरलं तर आवडत नाही.
मी परत एकदा सांगते, मी जे सगळं घेतलं त्या त्या अनुषंगाने केलं.
तुम्ही काही करायला तुम्हाला मोकळीक आहे.
ठीक आहे, तुम्ही समजा आता तसं समजायचंय तर मी तर माझ्या पद्धतीने सांगितलंय तुम्हाला की मी काही केलेलं नाहीये. तुमच्या कार्यकर्त्यांनी जे माझ्याकडे ऑडिओ व्हिडिओ सगळं आहे.
माझा कोणीही कार्यकर्ता नाही, कोणी व्हिडिओ नाही. मला पाठव बरं व्हिडिओ मग.
मी तुम्हाला सांगितलं ना, मी तुम्हाला सगळं भेटून मी तुम्हाला देते, तर तुम्ही म्हटले भेटायचं पण नाही.
पाठव चल. नाही नाही भेटतो नाही, मला पाठवतं खरं, मला पाठवतं बरं खरं. पाठव कुठला व्हिडिओ असा का
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
पाठव. हा, असं नको करू नुसतं. ठीक आहे ठीक आहे.
हो ठीक आहे, पाठवून देते मी तुम्हाला. मी तुम्हाला सांगितलं मी भेटून तुम्हाला सगळं दाखवते, तर तुम्ही नाही बोलले तर नको, तर आता मी काय करणार त्याच्यात?
हा, मी आता मी आता मी आता मुंबईला आहे.
हं.
अशी बदनामी नका करू रे बाबांनो. असं हे तुमचा तुम्ही हे मीडिया हे ते पत्रकारिता आज पाहताय, माझं आयुष्य गेलं याच्यामध्ये, माहितीये का तुला?
मी तुम मी हं. चालेल, पण दादा तुम्ही माझ्याशी खूप चुकीच्या पद्धतीने आज बोललात. म्हणजे मी कधीही
मी बोललो चुकीचं, तू केलंय चुकीचं, तू आयुष्य उद्ध्वस्त केलंय माझं, त्याचं काय नाही तुला वाटत का?
अहो दादा, मी कशाला तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू? मी
मग काय केलं, मग काय करताय? ही का पत्रकारिता अशी इतक्या खालच्या पातळीची पत्रकारिता असते का?
खालच्या पातळीवर काय त्याच्यात मी काय खालच्या पातळीवर लिहिलंय तुम्ही सांगा ना मला.
मग काय काय लिहिलंय मला सांगा बरं. कोणालाही कोणालाही विचारायला, कोणालाही शाळा माणसाला विचारा, कोणाला विचारा. म्हणजे अख्ख्या जगामध्ये फक्त पठाण आणि स्नेहा बर्वे दोनच पत्रकार आहेत का? बाकी कुणालाच पत्रकारांना अशा बातम्या नाही आल्या?
अहो दादा, मी तुम्हाला मी सांगते ना, तुमच्या इलेक्शनच्या टायमिंगला सुद्धा माझ्या पण नावाची मी तुमच्याकडे इतके इतका लाखांचं पॅकेज मागितलं आणि मी तुमचं काम नाही केलं म्हणून मी अमोल कोल्हेंचं अशी चर्चा झाली. मी तुम्हाला फोन करायला पाहिजे होता मग.
झाली काय मला माहिती आहे ना ते.
हा, मग आ- मी तुम्हाला तेच सांगते ना, तुमच्या कार्यकर्त्यांनी अशी चर्चा केली, मग मीच तुम्हाला फोन करायला पाहिजे होता का दादा असं असं चाललंय, असं चांगलं नाहीये बरं का.
हा, ते काय
पण तुम्ही तर मला आज पर असे शब्द वापरले की जसं काय मी मोठं पापच केलंय असं बोलले दादा तुम्ही.
मी मी तर मी तर शब्दच वापरले, तू तर तू त्याच्यापेक्षा जाऊन कृती केली वाईट.
मी असं काही नाही केलंय, पण ठीक आहे चला.
तू तुझ्या मनाला विचार, तू तुझ्या मनाला विचार.
आज हे बघा, तुम्ही खूप चांगलं बोललात. ठीक आहे, मी आता इथून पुढे मी ठरवलं आता मला काय करायचंय.
अच्छा, धमकी देते होय?
मी धमकी नाही देत, मी कोणालाही धमकी नाही दिली आजपर्यंत.
मग मी पुढे ठरवेल मग काय करायचं ते.
तुम नाही नाही, तुम्ही मला कसे बोलले, एका लेडीजशी तुम्ही बोलताय, लेडीज म्हणजे मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे दादा, तुम्ही अशा शब्दात बोलले मला.
नाही नाही, मग तू काय तू काय मला आता धमकी देतेस?
मी नाहीच धमकी बिमकी देत, मी तुम्हाला तेच सांगते.
मग हो, मला पाठव काय व्हिडिओ तुझ्याकडं?
तुमच्या काही लोकांना आम- तुमच्या काही लोकांना मला तुमच्याशी कनेक्ट होऊ द्यायचं नव्हतं म्हणून मला तुमच्यापर्यंत पोहोचू सुद्धा देत नव्हते. पण आज तुम्ही हा आरोप करून रिकामे झाले की अं, मी सुपारीच घेतली होती तुमची.
असं काही नव्हतं.
हा मग ते काय त्यात हा मग आता हे काय ही बातमी कशी काय दिली सी? सुपारी नाही तर काय म्हणायचं याला? कुठल्या भाषेत जातं ते?
अहो दादा, ही सुपारी कशी काय होईल तुम्हीच सांगा ना मला.
अरे पण मला विचारायचं नाही का हे असं असं माझ्याकडे आलंय.
गैर गैरसमज करूनच घेऊ नका दादा. मी तुम्हाला म्हंटले ना, तुम्ही कधी आले ना गावाला, मी हे सगळं घेऊन तुमच्याकडे येते.
हा ये, मी बघतो मग दाखवतो तुला.
हो हो ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो हो.